सगळ्या गावापाड्यातून तालुक्यातून आलेल्या कॉम्रेड्सनी, इथे सकाळपासून उन्हात बसून राहिलेल्या कॉम्रेड्सनी आपल्याला या वास्तूबद्दल, या नवीन ऑफिस बद्दल आणि आजच्या 10 ऑक्टोबरच्या शहीद दिनानिमित्त किती आस्था आहे आपण सगळ्यांनी दाखवून दिलंय. त्या प्रथम सगळ्यात आधी सबंध जिल्ह्यातल्या सगळ्या कॉम्रेड्सचं मनापासून अभिनंदन आणि आभार. कॉम्रेड, सगळ्यांची आता भाषणं झाली, नवीन वास्तूचं आपलं उद्घाटन झालं. कॉम्रेड बारक्या मांगात हे अतिशय योग्य नाव या ऑफिसला देण्यात आलेलं आहे. आपल्या जिल्ह्यातला प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक जण आपण कॉम्रेड बारक्या मांगातना ओळखतो. त्यामुळे या ऑफिसमध्ये जाताना दरवेळी त्यांच्या आठवणीने आपला ऊर भरून येणार आहे आणि आपल्या प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी येणार आहे, यात काही शंका नाही. या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने पुन्हा पुढचा कार्यक्रम ते पण बरेच सांगितले, एक पदयात्रा होणार आहे. त्यानंतर आता जी पत्रकं आपल्या समोर वाटली आहेत त्याबद्दल थोडक्यात सांगून मी संपवणार आहे. 1, 2 आणि 3 नोव्हेंबरला जनवादी महिला संघटनेचं महाराष्ट्र राज्य अधिवेशन डहाणूमध्ये होणार आहे. 1 तारखेला त्याची प्रचंड मोठी जाहीर सभा महिलांची होणार आहे, त्याची ही पत्रक आहे. आज सुद्धा कॉम्रेड प्रत्येक गावातून आपण आलेलो आहोत, त्या सगळ्यांनी म्हणजे महिलांपर्यंत तर हा प्रचार गेलेलाच आहे, पण आपण सुद्धा आपल्या प्रत्येकाने प्रत्येक गावातल्या प्रत्येक पाड्यातनं महिला कशा निघतील, या जाहीर सभेला कशा येतील आणि आज जो जंगल जमिनीच्या प्रश्नाचा, रेशनचा, पाण्याचा, ज्या सगळ्या प्रश्नांबद्दल आपण चर्चा केली ते सगळे मुद्दे त्याला जोडून लाडक्या बहिणीचा मुद्दा आता लहानीने सांगितला, 1500 रुपयात खरेदी केलं, इलेक्शन मध्ये निवडून आल्याबरोबर आता बहिणी जड झाल्या, हे सगळे मुद्दे या जाहीर सभेमध्ये चर्चेला येणार आहेत. त्यानंतरच्या अधिवेशनामध्ये पण त्याच्याबद्दल योग्य ते पुढे काय करायचं ते ठरवले जाणार आहे. अशाच संख्येने 1 तारखेच्या सभेत पण आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं. आणि आजच्या या उद्घाटनाच्या दिवशीच्या कार्यक्रमाबद्दल कॉम्रेड चंदू धगडांनी जे सांगितलं मला फार अर्थात सगळ्यांनाच आनंद झाला की हे ऑफिस वाडा तालुक्याचं नसून सबंध ठाणे पालघर जिल्ह्याचं आहे. कॉम्रेड वाड्याला येताना नेहमी ही अडचण व्हायची, बसण्याची, रात्री राहण्याची सोय नसायची, कारण आपल्या ऑफिसला खिडक्या नव्हत्या. पण आता इतका जबरदस्त वास्तू, सगळी सुरक्षा, सगळी व्यवस्था सगळं इथे आहे. त्यामुळे ठाण्याहून तलासरीला जाताना, ठाण्याहून विक्रमगडला जाताना, जव्हारहून परत येताना आमच्या सगळ्या महिलांना मुक्कामाचं एक घर मिळालंय हे त्यांनी सांगितलं सगळ्या जिल्ह्याचं. पण त्यात एक गोष्ट ते सांगायला विसरले, त्याची आठवण करून मी संपवते. या ऑफिसमध्ये 2 खोल्या जनवादी महिला संघटनेसाठी राखीव असतील असं कॉम्रेडनी आम्हाला आश्वासन दिलं होतं, त्याची पुन्हा आठवण करून देते. आणि ह्या ऑफिसमध्ये हे नुसतीच एक वास्तू आपल्या सगळ्यांच्या सोयीची जागा न राहता जसा जबरदस्त आंदोलन विष्णू सावराच्या विरोधात आपण केलं आणि वाड्याचं नाव सबंध महाराष्ट्रात गाजवलं, तशाच पद्धतीने नियमितपणे एक लढाईचं सेंटर, लढाईचं एक केंद्र हे राहील. अशा पद्धतीने आपण उद्यापासून या वास्तूकडे, या कार्यालयाकडे बघायचंय, तरच कॉम्रेड बारक्या मांगात यांचं आपण जे नाव दिलं ते नाव सार्थ होईल. हे आपण सगळे मिळून करू. पुन्हा एकदा 1 तारखेला जबरदस्त धडक आपण पालघर जिल्ह्यात देऊ अशी अपेक्षा व्यक्त करते. आणि खूप समाधान आज हे ऑफिस पाहून झालं, त्याबद्दल वाड्याच्या पूर्ण टीमला, comrade Chandu Dhangda, comrade Prakash, comrade Dilip Gotarde, सगळ्याच टीमला, कॉम्रेड अनिल पाटील यांना मनपूर्वक धन्यवाद देते आणि तुमच्या सगळ्यांची रजा घेते. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू.